तर अजित दादाला म्हणलो होतो, माझ्या पक्षाकडून मला संधी मिळत नाही, आमच्या मुख्यमंत्र्यांना काहीतरी अडचण आलेली दिसते, मला मिळत नाही, तुम्ही एक काम करा, प्रकाश दादाला करा. प्रकाश दादा सोळंके तो बी ज्येष्ठ पाचव्या टर्मचा आमदार आहे, त्याला करा. नसलं तर मी म्हणलं तर ह्या विटेकरला करा. राजेश विटेकर याचे वडील बी आमदार होते पूर्वी, राजेश विटेकरला करा. आणि हे नसलं जमत तर म्हणलं बुलढाण्याचा कायंदे करा. कायंदे निवडून आला ना तुमच्या पक्षाकडून, घड्याळाकडून. अरे तुमचं घड्याळ नसतं आलं रे, आम्ही नसतो आलो. एक मागे बसलेली विभूती आहे, त्यांनी पटांगण केलं म्हणून आपण इथे बर का, नाहीतर सुट्टा खेळ झाला असता सगळ्यांचा. माननीय मुख्यमंत्र्यांचा काही संबंध नाही. माझं म्हणणं, राजेश विटेकर तुम्ही सगळेजण जा, बिन मंत्र्याचा राहू द्या आमचा जिल्हा बर का, तुमच्या पक्षाचा, तरी बी लोक खुश होते. नाही तर लोक क्या हुवा तेरा वादावर येणार आहे आणि तो वादा अजितदादालाच मागणार.